अंगणवाड्यांमध्ये शिकवणार ZP शिक्षक, सेविका व मदतनीस काम बंद आंदोलनावर ठाम, 20 दिवसानंतरही शासनाकडून तोडगा निघेना. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सोलापूर जिल्ह्यातील 4000 अंगणवाड्यांसह राज्यभरातील 1,08,000 अंगणवाड्यांमधील सेविका व मदतनीस कर्मचारी 3 डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारला आहे. काम बंदमुळे चिमुकल्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. यावर तात्पुरता पर्याय म्हणून आता बचत गटांमार्फत किंवा शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून चिमुकल्यांना आहार दिला जाणार आहे. तर दुसरीकडे अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना सकाळी 2 तास जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांवरील शिक्षकांनी शिकवावे असा मार्ग काढला जात आहे. यासंबंधी हालचाली सुरू असल्याची विश्वसनीय माहिती मिळाली आहे. जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये 2 लाखांपर्यंत तर राज्यभरात 60 लाखांपर्यंत चिमुकली आहेत. एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत ICDS अंगणवाड्या चालविण्यात येतात. ICDS अंतर्गत अंगणवाड्या या सर्व आरोग्य, पोषण आणि शिक्षण विषयक योजनांचे मध्यवर्ती केंद्र आहे. मात्र शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, मानधन नको तर वेतन द्यावे, पेन्शन लागू योजना करावी अशा विविध मागण्यांसाठी राज्यातील सर्वच अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. 19 दिवसानंतरही त्यावर काही तोडगा निघालेला नाही. भजन, ताटीवाटी, खरडा भाकरी अशा वेगवेगळ्या प्रकारची आंदोलन कर्मचाऱ्यांकडून केली जात आहेत. पण आंदोलनाच्या मागण्यासंदर्भात अजूनही शासन स्तरावर काहीही हालचाली सुरू नसल्याने अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांचे नुकसान होत आहे. त्यावर आता पर्याय शोधून चिमुकल्यांना पोषण आहार व अध्यापन केले जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. शालेय शिक्षण विभागासोबत चर्चा करून या पर्यायी अंमलबजावणी केली जाईल. बेमुदत संपामुळे चिमुकल्यांसाठी असा पर्याय: शालेय पोषण आहारासोबत अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना पोषण आहार देणे, बचत गटांच्या माध्यमातून चिमुकल्यांना पोषण आहार देणे, ZPच्या प्राथमिक शाळांमधील पहिली दुसरी शिक्षकांमार्फत चिमुकल्यांना दररोज 2 तास शिकवणे. अधिकाऱ्यांची बैठक, संघटनांसोबत पुन्हा चर्चा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बेमुदत काम बंद आंदोलनामुळे चिमुकल्यांचे नुकसान होऊ नये यासाठी तात्पुरत्या स्वरूपात काय उपाय करता येईल या संदर्भात राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील अधिकाऱ्यांसोबत एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक पार पडली.
यावेळी उपाययोजना संदर्भात चर्चा झाली, पण संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी शासनाकडून पुढच्या आठवड्यात चर्चा होणार आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात की सरकारने काढलेल्या या पर्यायी व्यवस्थेचा फायदा हा होणार आहे का किंवा ही पर्यायी व्यवस्था होणार किंवा नाही, याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येईल ती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.